नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. थंडी चालू झालेली आहे. ह्या थंडीमध्ये हिरवीगार मटर बाजारात यायला लागलेली आहे. तर आज आपण त्याच मटरची रेसिपी पाहणार आहोत आणि ते पण ताज्या घरचे मसाला बनवून मटर भात बनवणार आहोत. आणि ही रेसिपी बनवण्यासाठी अगदी पाच ते सहा मिनिटं लागतात. तर ही रेसिपी कशा पद्धतीने करतोय आणि किती सोप्या पद्धतीने करतोय तर नक्की पहा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा.
इथे मी बासमती तांदळाचे मोठे लांब दाण्यांचे असे बासमती तांदूळ घेतलेला आहे, जुना दोन वाट्या घेत आहे. आणि ह्या तांदळामध्ये आता पाणी टाकून आपण स्वच्छ दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. ह्याचे स्टार्च असतात ते निघून जाण्यासाठी इथे दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत तांदूळ. ह्यातलं पाणी सगळं काढून घेतलंय, स्वच्छ धुवून घेतले दोन तीन पाण्यामध्ये. आणि ह्यामध्ये आता पाणी टाकून ठेवायचं आहे तांदळाच्या वरती राहील इथपर्यंत. आणि हे पंधरा मिनिटं आपल्याला असेच भिजत टाकून ठेवायचे. तोपर्यंत आपण सर्व भाजी जे मटर वगैरे आहेत ते सोलून वगैरे घेणार आहोत.
तर आज आपण मटर भातासाठी ताजा घरचा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी तीन वेलची घेतलेली आहे, काळी मिरी घेतलेली आहे चार, त्याचप्रमाणे लवंग चार घेतले आहेत आणि दालचिनीचा तुकडा घेतला आहे. ते मिक्सरच्या भांड्यात टाकून दिलेलं आहे. अर्धा इंच घेतलेला आहे आळं आणि मिरच्या तुम्हाला किती तिखट हवे त्याप्रमाणे तुम्ही घ्यायच्या आहेत. तर इथे मी चार ते पाच मिरच्या तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं फिरून घ्यायचं आहे. पण हे खूप बारीक करायचं नाही, ज्याप्रमाणे आपण ठेचा बनवतो त्याप्रमाणेच आपण इथे मिरचीचं का पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता इथे मस्त असा मसाला आपला ताजा तयार झालेला आहे. गॅसवर मी जाड बुंदाची ठेवलेली आहे कढई. आता ह्या कढईमध्ये चार पळ्या मी तेलाच्या टाकणार आहे. इथे तुम्ही साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मी साजूक तूप एक चमचा टाकलेला आहेच आणि मी चार चमचे टाकलेले आहेत तेलाचे. तर हे तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत ते म्हणजे जिरं. आता हे जिरं एक चमचाच घ्यायचं आहे, बारीक लहान चमचा जो मसाल्याचा असतो तो जिरा एक चमचा घ्यायचा आहे. चांगलं तडतडलं की त्यामध्ये दोन चम दोन पानं तमालपत्र टाकायचे आहे. या तमालपत्राने खूप सुंदर असा वास येतो मटर भाताला. त्याचबरोबर इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, उभा चिरून पातळ कापून घेतलेला आहे आणि तेलामध्ये हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये जे काजू मी घेतलेले आहेत, हे काजू ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे तुम्हाला जर हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरी हरकत नाही. पण काजूने सुद्धा खूप सुंदर चव तर येतेच आणि कुरकुरीतपणासुद्धा खूप छान येतो. हे तर त्याच्यानंतर आपण जो ताजा मसाला बनवला आहे मटर भाताचा तो ह्यामध्ये टाकून घेऊन छान असा परतून घ्यायचा आहे. ह्या मिरचीच्यामुळे आपल्या ह्या मटर भाताला खूप सुंदर अशी चव पण येते, आल्यामुळे सुद्धा खूप सुंदर वा चव येते आणि त्याचप्रमाणे जे मसाले वापरले त्याच्यामुळे सुद्धा चव आणि वास खूप सुंदर येतो. आणि इथे मी पाऊण वाटी ताजा मटर घेतलेला आहे. तुम्ही इथे फ्रोझन मटरचा वापरसुद्धा करू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले चांगले कोट होतील त्यांना, याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी माझ्या मुलांना भाजी खावीत म्हणून मी इथे मी म टाकलेला आहे बटाटा, फ्लॉवर, गाजर, शिम तर फरसबी हे मी ऑप्शनलमध्ये ठेवते. तुम्हाला जर हवं असेल तरच टाका, नाही टाकलं नुसतं बटाटा आणि मटर टाकलं तरी खूप छान मटर भात तयार होतो. तर इथे मी पहा भा तांदूळ हे भिजत टाकले होते, ते पंधरा ते वीस मिनटं भिजून छान झालेले आहेत. त्यानंतर ह्यामध्ये मी टाकून घेणार आहे. आणि हे तांदूळ मिक्स करताना हळुवारपणे मिक्स करायचे आहेत, कारण की तुकडा तुटायला नको. आणि इथे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे, ते म्हणजे दोन वाट्या तांदळाची होती, भाजीची एक वाटी होणार होती, म्हणून त्याच्यात डबल पाणी म्हणजेच एक वाटीला दोन वाट्या पाणी असं घेऊन चार वाट्या तांदळाच्यासाठी आणि इथे मी एक वाटी भाजीला एक वाटीच पाणी असं मी पाच साडेपाच वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि इथे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे मी इथे छोटा अर्धा चमचा साखर टाकली आहे. ह्या साखर साखरेमुळे या मटर भाताला खूप सुंदर अशी चव येते. जर तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तर दोन वाट्यांना दीड वाटीच पाणी वापरायचं. तर इथे पहा मस्त गरम पाणी, कडकडीत पाणी टाकल्यामुळे इथे भात आपला लगेचच जवळजवळ शि-, अर्धा शिजलेला आहे. तर अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी वाफेवरती मी इथे ठाक ठेवलेली आहे झाकण आणि गॅसची फ्लेम अगदी स्लो केलेली आहे. हां, इथे मस्त असं भात आपला तर चांगला शिजला आहे आणि कसं सुटसुटीत एकदम तयार झालेला आहे मस्त भात आणि मटरसुद्धा खूप सुंदर दिसत आहे. त्याच्याबरोबर मी ही भाजी टाकले. तुम्ही इथे मटर भात किंवा पुलाव. इथे आपला भात तयार झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून टाकायची आणि त्यावरती अगदी दोन एक मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. दोन मिनिटांनी एकदम वाफेवरती आपला भात मस्त तयार होतो, अगदी सुटसुटीत मटर भात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान सोप्याच रेसिपी पाहत राहा.